मित्रांनो, KG बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे पेडगाव आदत मैदानात. पेडगाव आदत मैदानात कोणकोणती बैल गटपास झाली ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. मित्रांनो, नंद्या गटपास झालेला आहे सातव्यामध्ये. आज बकासूर सोबत पळाला ना?
हो.
आज कोणी नियोजन केलेलं आहे पायऱ्याचं?
संतोष शेतोडकर, विटावे ठाणे.
हा, हे वासरू इकडे घाटावर पहिल्यांदा आले का?
नाही, पहिल्यांदा नाही, दुसऱ्यांदा आलाय. याच्या अगोदर त्यांनी 3 नंबर केलाय चौधरवाडी मैदानामध्ये. कॉकटेलने 1 नंबर केलेला, त्यावेळेला या वासराने 3 नंबर केलेला.
होय, त्यावेळेस कुठला पायरा होता?
शिर्डीचा, आमच्या इथला आपला 40 गावाकडचा शिर्डीच्या इथला सुंदर होता त्याच्यामध्ये.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, आनंद आप्पा पैलवान रिक्टर यांचा राजा पण गटपास झाला. तर ते आज चांगली गाडी पळाली की ह्या आहे ना? तुम्ही पुढे होता का बघायला? हा, तुम्ही सोडत नाही वासरू का हो? वासरा सोबत असता काय? तात्या इकडे बघा. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरसवडेकरांची रायफल गटपास झाली आज. आज किती दहाव्यात पळाली ना? दहाव्यामध्ये आज पळाली. आज हे पैरा आप्पांच्या वासरासंग केलेला. तो पैरा आधी पण झालाय, नंबर बी केलाय.
झालंय.
ही गाडी वारी पाहिजे तुमची है ना? आज लावली का गती रायफल?
हो.
चांगली लावली ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेला आहे. शिवाय नाव आहे ना त्याचं? आज शिवाय ह्या संग पळाला त्या महाकाल बरं वडूजच्या.
महाकाल.
चांगली गाडी आज पळाली.
हा, चांगली बोला.
हे कोणी केलेलं नियोजन पायऱ्याचं? त्यांनी केलेलं होय. किती फायनल झालं वासराचं?
वासराच्या 5-6 फायनल झाले.
5-6 झाले फायनल. बिनजोडला पाहिलं काय?
बिनजोड पण
होय. कुठल्या गावचं ते?
मुळशी.
मुळशीच. चांगलं पळतंय वासरू तुमचं, बघितली गाडी त्याची. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, खोडशीकरांचा सुंदर पण गटपास झालेला आहे 8 मध्ये. सुंदर किती दाते झाला आता?
तिसरा दात पाडला.
तिसरा ना? आज कुठल्या वासरावर पळाला?
आज मायणीचं वासरू होतं, त्याच्याबरोबर पळालं.
हा, त्या सुंदरच फायनल बरंच झालं का हो?
हो, फायनल त्याची 9 झाली.
9 झाली ना? कुठले कुठले फायनल झालं?
शिरावड झालं, वडूज झालं, पेड ही विंग 2 वेळा झालं.
हा, होय.
त्याच्यानंतर कुठलं सातारा, कटापूर झालं.
त्या गोनशीच्या बुलेट बरं बी गाडीला फायनल झालं, शिराडाला झालेला.
बुलेट बरोबर शिरवड्याला जरा राहिलं.
राहिलं.
कुठल्या खांदी? ही उजवीलाच पळत?
बैल दुई खांदी, दुई खांदी बैल, दुई खांदी, चारही खांदी, आतनं बाहेरनं कडनं कोणीकडनं.
दुई खांदी ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेलं आहे. आठव्यामध्ये गटपास झाले. आज कोणा संग पळालं?
खोडशीच्या सुंदर सोबत.
पुढची सुंदर.
हा.
कुठला?
खोडशीकरांचा सुंदर.
पुढची आहे की, पण नाव काय त्यांचं?
सुंदर, सुंदर.
सुंदर आहे होय. मालकांचं नाव माहित नाही. चालतंय चालतंय. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे चौथ्यामध्ये. आज पुन्हा संग पळाला हो?
सोन्यान मल्हार पाहिला.
कुठला सोन्या?
हा सोन्या.
त्याचा सोन्या आणि तो मल्हार. ही तुमची घरचीच गाडी आहे ना?
हो, घरचीच गाडी.
सकाळी आपण व्हिडिओ घेतलेला आहे ना?
बरोबर. हो.
तो उजवीला पळतोय.
हा, उजवीला, तो डावीला.
तो डावीला पळतोय.
हो.
चांगली पळती गाडी म्हणजे. ही जोडी किती मैदानात पळाली?
पहिलं मैदान त्यांचा आज.
पहिलेच मैदान आणि गटपास झाला.
गटपास झाले.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू गटपास झाले आणि हा बैल झालाय. पाचव्यात पळाले ती. ही काय घरची गाडी आहे?
पाचव्या. हा, नगरची, म्हणजे आपलं पायरा केलेला आहे.
काय नाव आहे बैलाचं?
हे बैलाच आमच्या रोमन.
त्या वासराचं रोमन.
रोमन, हा, आणि ह्याचं टायगर.
टायगर होय. वासराचं किती फायनल झालं?
वयांचं वस्त्र झालं की चार फायनल.
कुठलं कुठलं?
ते आचवलीचं एक झालं, पेडगावचं एक झालं, अजून पळशीचं एक झालं.
होय.
हा.
बैलाच झाली ती का फायनल ह्या?
बैलाचा मालक नाही आता, मालक गेला.
होय, बर बर, चालत. काय नाव हो त्याचं? नाव?
पहिला लाडू.
लाडू. सहाव्यात गटपास झालाय. कुमटेकरांचा. आज कुणा संग पळालाय तो?
घरची गाडी.
घरची गाडी. त्या वासरा संघ. त्याचं सोन्या नाव आहे. किती झालं सोन्याचं फायनल?
आणि किती झाले?
फायनल
गट पास झाले सीमेला.
गटपास करतोय होय. आणि ह्याच
ह्याचं झाले 2-3 फायनल झाले.
कोणती झाली ते?
हा, बिंजोरचा बादशाह आहे मुंबई.
बिनजोडले झाले ते का?
लाडू.
होय.
धामोतेकरांचा 10 बिंजोड घाटावर आले.
होय,
12 बिंजोड घाटावर आले.
चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, निंबाळकर सरांचा आणि विठ्ठल नानांचा सर्जा गटपास झालाय आज. आज वैभव शेठ कदम गिरवी यांच्या बाजीसोबत आज पळाली. सुंदर गाडी पळाली, एकदम सुट्टी गाडी पळाली. सेमीसाठी पात्र. जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर गटपास झालेला आहे तिसऱ्यामध्ये. आज कुणा पायरा केलेला निखिल शेठ?
राम राम.
नमस्कार. आज पायरा कुणा संग केलेला?
आज सुनील मोरे, पेडगाव, रायमान.
हा, रायमान. आज तिसऱ्यात गाडी पळाली.
रायमान चांगली पाहिजे.
आज लय दिवसात बैल काढला बाहेर.
नाही, असतं की राहिला आता 2-3 मैदान फायनल आहे बैल.
फायनल आहे ना? चालतंय चालतंय, आज पण चांगली पळाली.
बैल आहे आज आता मोरेंच्या वासरू चांगलं पाहिलं वासरू.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वैभव शेठ यांचा बाजी गटपास झाला आज. आज दुसऱ्यामध्ये पाहिली ना गाडी?
हो, दुसरे.
शेठ आज सरजाभर केलेला पायरा. चांगली गाडी पाहिली, बघितली. हे किती मैदान वासराच?
आपण आपल्याकडे आणल्यापासून सहावं मैदान आहे.
सहावं आहे ना? सहाव्या मैदानात सलग गटपास आहे.
हो, चार मैदानात राहिलोय, दोन मैदानात गटपास.
फायनल. चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वडूजकरांचा महाकाल गटपास झालाय. आज पहिल्यातच पाहायला ना?
हा, पहिल्यातच
आज कुणा संग पायरा केलेला?
मावळ मुळशीचा शिव.
नवीन वासरू होतं ना?
नवीन वासरू.
चांगली गाडी पळाली है का ना?
गाडी पळायचं.
आता मध्ये जरा व्हायचं कमी मैदानात दिसत होता.
त्याला जरा ते मागच्या ह्याच्या 13 तारखे कदमवाडीचं मैदान झालं, त्याच बैलाला जरा ते पायाचं दिसतोय का, ते जरा बैलाला पायाला ते सेफ्टिक होतोय बैलाला.
हा. होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बकासूर गटपास झालाय. आज नवीन पायरा केला. आज नंद्याबरोबर पाहिला, नंद्या म्हणून वासरू आहे. ती पण चॅनल वाला आले ती बकासूरकडं. मोबाईल शेट यांची मुलाखत घ्या तुमच्या चॅनलवर.
नमस्ते.
बसले ती निवांत. आज गाडी बघितली का पळताना? होय? बकासूरचे चॅनल वाले आहेत. गाडी पळताना बघितली? आज नवीन पायरा केलेला आहे.
नाही, खाली
काय हा नंद्या पहिल्यांदा पळालेला
हे सांगा.
नाही ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, घरचा साज आज पळालाय. 11 मध्ये गटपास झालाय. त्यासोबत हे वासरू पळाले.
लेडीला कर बाहेर.
काय वासराचं नाव भैया?
चिमण्या.
त्याचं चिमण्या बैलाचं. आणि आपल्या वासराचं सर्जा. घरचा साज आहे ना? एका दावणीची. आज कुणी नियोजन केलेलं?
घरचंच नियोजन असतं. आपलं आपलं स्वतःचं नियोजन असतं.
घरचंच नियोजन आहे. ह्याच्या आधी पाहिलेली का गाडी?
पळाले मासुरण्याला.
कुठल्या मैदानात? मासुरण्यात. काय झालेलं तिथं?
सीमेला मार खाल्ला होता, गटाला बसलो सीमेला.
सीमेला मार खाल्लेला. त्या बैलाची डावीलाच पळतो का?
दोन खांदी बैल आतनं, चारी खांदी बैल आतनं.
चार एखादी आतनं कुठनं बी गाडी येऊ दे. किती फायनल झालं त्याचं आतापर्यंत?
फायनल आहे, 6-7 फायनल आहे.
6-7 झालं ना? बैल देख नाही का हो? घरच्या गाईचा आहे का घेतलेला?
खरेदी.
होय. आणि वासराचं काय सांग चला?
खरेदीच आहे.
हे बी खरेदीच आहे.
भाऊ भावायची.
तुम भाऊ भाऊ ना? एका गायचं आहे ती?
एका गायचं नाही, पण एका गोट्यातलं आहे.
एका गोट्यातला येते. आज चांगली गाडी पळाली तुमची, काय ना?
चांगली.
किती वर्ष झालं करताय हे व्यवसाय?
98 पासून.
98 पासून. वासर घ्यायची आणि तयार करायची.
हा, तयारी तर असतेच नावासाठी फक्त.
तुमचा जुना पण बैल पळायचा ना?
माहिती आहे म्हणून जुना बैल पळायचा.
होय. कुठल्या सालात?
98 पासून, 97 पासून 2000.
फेमस होता बैल वाटतं तुमचा.
लय फेमस होता बैल.
है का ना? चालतंय.
तो बी बैल चारी खांदी पळायचा.
होय.
हा, नाव.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.